मी आबा शिंदे, आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. दर्शको, आपल्या भेटीसाठी आम्ही आता एक तरुणांची टीम घेऊन आलेलो आहोत. उत्साह काय असतो आणि सातत्य काय असतं आणि त्यासाठी जी जबर इच्छाशक्ती लागते, या इच्छाशक्तीला वयाच्या मर्यादा नसतात, हेच आपल्याला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. चला तर आपण बातचीत करूयात या सर्व तरुण मंडळीची. ही बघा, ही आहे ती तरुण मंडळी. ही सर्व सत्तरी उलटलेली माणसं आहेत. त्यामध्ये केवळ एक आपल्याला जे मध्यभागी बसलेले दिसत आहेत यांचं वय अजून सत्तरीकडे गेलेलं नाही. मात्र या मंडळीचा उत्साह एवढा दांडगा आहे. ही मंडळी सर्व मुंबईची आहेत. विशेष म्हणजे एक व्यक्ती जी कोपऱ्यात बसलेली दिसते चेक्सचा शर्ट घातलेला, ते सोडलं तर बाकी सगळी लोक ही bank व्यवसायामध्ये नोकरी व्यवसायाला होती, बँकेमध्ये नोकरीला होती. इकडे मध्यभागी जे बसलेले दिसत आहेत हे स्टेट bank ऑफ हैदराबादला एजीएम म्हणून निवृत्त झालेले आहेत. bank ऑफ इंडियाला bank ऑफ इंडियाला एजीएम म्हणून निवृत्त झालेले आहेत. आणि हे आहेत त्यांचे सारथी, त्यांना मुंबईवरून इथे घेऊन आले. तर बातचीत करूयात आपण. आझाद आमच्या सोबत आहेत. आजाद जी, सबसे पहले तो मैं आपका J N C City News में स्वागत करता हूं. ये बताइए कि आपका ये मिशन क्या है?
नहीं, एक्चुअली क्या है, हमारी जो फील्ड है, I am in the field of chartered accountancy, तो वो एकदम ड्राई है. हमारे जो रूटीन है, सब जो अकाउंट्स वगैरह टोटली बोरिंग है. तो उसमें कुछ भी थोड़ा सा एक अ, नयापन लाना हो, कुछ डिफरेंट लाने का हो या something different from what we are doing every day, तो हमारा रूटीन ऐसा होता है कि दूसरा कुछ भी कर नहीं पाते. तो I was in search for the person, तो उसमें फिर ये सब मिल गए bank वाले. मुझे मेरी वाइफ की एक फ्रेंड थी, उसके ब्रदर bank में थे, तो उन्होंने इंट्रोड्यूस करवाया कि ये लोग हर साल जाते हैं. तो उस हिसाब से मेरी शुरुआत हुई and then rest of the history.
तो अभी आप लोग कहां से कहां जा रहे हो?
अभी इस बार हम लोगों ने एलोरा टू शिर्डी रखा है. हम लोग पहले मुंबई टू शिर्डी रखते थे, but we try to take every time new route, नया रास्ता लेते हैं. तो वो वो ढूंढने ढूंढने के उसमें अ, हर बार नया रास्ता है.
अच्छा, आप सब लोग साई साई के भक्त हैं.
हाँ, हमारा टारगेट वो शिर्डी होता है. कहीं से भी स्टार्ट करो पर Yes yes,
Target ultimate destination is Shirdi. फिर अलग अलग जगह से होकर आप जाते हो.
कहीं से भी जाओ, कहीं से भी जाओ.
कितने सालों से जा रहे हो?
अ, ये हमारा जो ग्रुप है वो तो ऑलमोस्ट थर्टी टू इयर्स है.
Thirty two years.
हाँ जी, पर उसमें कुछ लोग आते जाते, थोड़ा बहुत फर्क पड़ता है, but by and large it is thirty two years.
भक्त मंडळी वेरूळवरनं साय शिर्डीला रवाना होत असताना, मार्गक्रमण करत असताना यांच्या भेटीचा योग श्याम दंडे सर आमचे मित्र यांच्यामुळे आला आणि या सर्व विभूतींचं दर्शन घेता आलं. ही सर्व माऊली या साई भक्तीमध्ये एवढी लीन झालेली आहेत की वयाचा, कुठल्या व्याधीचा त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाहीये. याच ग्रुपमधले अशोक गिरे आमच्यासोबत आहेत. गिरे साहेब, आम्हाला सांगा की तुमचं वय किती आहे?
म्हणजे आता सध्या बहात्तर कंप्लीट होईल माझे.
बहात्तर कंप्लीट होत आहे. आणि मग या वयामध्ये ज्या नैसर्गिकदृष्ट्या ज्या काही आपल्या शरीरामध्ये झीज होते, त्यामधनं काही व्याधी मागे लागतात, मग बीपी असेल, शुगर असेल किंवा बऱ्याच वेळा लोकांची ह्या वयामध्ये अँजिओप्लास्टी झालेली असते, तर आपलं प्रकृती स्वास्थ्य नेमकं कसं आहे?
माझे प्रकृती स्वास्थ्य म्हणजे दोन हजार अठरामध्ये माझ्या मणक्याचं ऑपरेशन झालं.
मणक्याचं ऑपरेशन झालं,
तेव्हा मला असं वाटत होतं की मी जाऊ शकेल की नाही, पण इच्छा एवढी जबरदस्त होती.
अजूनही आपण जाता. बरं, मग हे हे जेव्हा आपल्याला प्रवासाचा ताण पडतो, मग याचे काही तुमच्या मणक्याला तुमच्या त्रास होतो? काही
नाही, आता सध्या तर काही त्रास होत नाही त्याचा.
त्रास होत नाही आहे?
आणि नंतर दोन हजार एकोणीस साली जेव्हा करोना आला, त्या करोनामध्ये पण करोना झाला मला.
कोरोना होऊन गेला.
हम्म. आणि करोनाच्या साईड इफेक्ट्स मध्ये हार्ट ब्लॉकेज आलं दोन हजार बावीस मध्ये
बर,
आणि एक ऑगस्टला माझी बायपास झाली.
बायपास पण झाली आहे.
येस, दोन हजार बावीसला.
म्हणजे मणक्याचंही ऑपरेशन झालेलं आहे, बायपासही झाली, तुम्हाला कोविडही होऊन गेलेला आहे, तरी पण तुमची एवढी दुर्दम्य इच्छाशक्ती आहे की तुम्ही यावर्षी पुन्हा पायी जायला निघाला.
माझी इच्छा आणि साईबाबांची भक्ती.
साईबाबाच बोलवतात. सलाम तुमच्या या साई भक्तीला.
कारण काय असतं, आपण काही एवढं चालू शकत नाही, ते साईबाबा आपल्याला चालवतात.
हा हा, साईबाबा चालवतात. गिरे साहेब, सलाम तुमच्या इच्छाशक्तीला आणि तुमचं प्रकृती स्वास्थ्य यापुढे देखील असंच ठणठणीत राहो, यापेक्षा तुमची प्रकृती चांगली राहो अशीच आम्ही प्रार्थना करतो साईचरणी. एवढी प्रबळ इच्छाशक्ती असलेल्या मंडळींची यांचे दर्शन झाले. देवगाव रंगारी या ठिकाणी हे विसाव्यासाठी थांबलेले असताना दुपारचं भोजन त्यांच्यासोबत करण्याचा हॉटेल पद्मावती या ठिकाणी आम्हाला भोजन करता आलं त्यांच्यासोबत आणि या भोजनाच्या निमित्तानं त्यांच्याशी गप्पा गोष्टी करता आल्या. धनंजय शिंदे सर आमच्यासोबत आहेत. शिंदे सर, आम्हाला सांगा की ही संकल्पना नेमकी कशी आणि केव्हा सुचली आपल्याला?
ही सगळ्या एका शाखेमध्ये, बोरिवली शाखेमध्ये नागेश पाटील नावाचे सद्गृहस्थ होते, तर त्यांनी ते साई भक्त होते, परम साई भक्त होते, तर त्यांनी सुरुवात केली एकोणीसशे ऐंशीच्या ऐंशी नंतर, एकोणीसशे ऐंशी नंतर. आणि तेव्हा तिथे आमचे एक मित्र नंदू जोशी होते, नंदकुमार जोशी, जे तुमचे परब इथले परळी वैजनाथचे वैजनाथचे आहेत ते, ते तुमचे तुम्ही ओळखता त्यांना.
परळीचे आहात,
तर त्यांनी ते होते आणि ते आणि मी जुने मित्र होतो एकोणीसशे ऐंशी पासून. तर त्यांनी मला सांगितलं आपण जाऊया शिर्डीला. मी सामील झालो आणि त्याच्यानंतर सतत मी आणि नंदू जोशी आहे. मधल्या काळात मी बाहेर होतो गुजरातमध्ये किंवा मध्य प्रदेशात, तेव्हा फक्त नव्हतो, बाकी आम्ही कायम बरोबरच आहोत. आळंदी ते शिर्डी, त्याच्यानंतर पंढरपूर ते शिर्डी, त्याच्यानंतर पैठण ते शिर्डी आणि इकडे
वणीचे.
मणी वणीवर सप्तशृंगी देवी ते शिर्डी, पालघर ते शिर्डी, अनेक केल्या, असे केल्या. आणि त्याच्याशिवाय त्याने आणि मी, नंदू जोशी आणि मी कोकणामध्ये एक एक रविवार वगैरे असे टप्पा टप्पा करत नऊ रविवारात आम्ही गोव्याला पोहोचलो. त्या माधवराव गडकरींचा जो सागरी महामार्ग होता त्यावेळचा, त्या सागरी महामार्गाचा आम्ही अक्षरशः पायाने तयार केला होता त्यावेळेला. आता परत करता येईल पण तो सागरी
आणि आपल्याबद्दल एक असं ऐकण्यात आहे की मुरुडवरनं आपण काहीतरी रात्री निघाला होतात आणि अलिबागला रात्रीचे दोघे जण पोहोचला होतात.
हे असं आहे की कोकणातली जी टूर सुरू झाली तर त्या टूरचं असं बाजूबाजूला आम्ही काम करत होतो. ते काम करताना एक जोशींचं म्हणणं होतं की आपण एक बावन्न किलोमीटरचा ट्रेक करूया, रात करूया करूया म्हणताना आम्ही पोहोचलो सहा वाजता तिकडे साडेपाचला मुरुडला. तर रात्री थांबायचं होतं, पण जोशी हा एकदम असा आमचा माणूस आहे ना, चैतन्यमय माणूस आहे. तर त्यांनी सांगितलं आपण रात्री नाही थांबायचं, हे रात्र चा चांदणी रात्र आहे, आपण चांदण्या रात्रीने प्रवास करूया. आणि मग आम्ही सहा वाजता निघालो, अख्खी रात्र पार केली. तिथे वाटेमध्ये एकदा पोलिसांनी पण अडवलं आम्हाला आणि त्या नंदू जोशीची समय सूचकता सांगतो, त्यांनी आम्हाला पोलिसांनी अडवलं, बराच फायरिंग दिला वगैरे झाला. आणि आम्ही तिथल्यानंतर बावन्न किलोमीटरपैकी चौतीस किलोमीटर चालून झालो होतो, सतरा किलोमीटर आम्ही चालू, रात्रीचे दोन वाजले होते त्यावेळेला ते झालं होते. आणि नंतर आमच्या ते आम्हाला सांगितलं पोलीस स्टेशनमध्ये थांबा तुम्ही, सकाळी जा. अरे म्हटलं आता वन वन थर्ड राहिला, आता काय करायचं. आणि सोडल्यानंतर आमच्या पाठीमागून पोलिसांनी पायावर टॉर्च मारला.
हा,
पायावर टॉर्च मारल्याबरोबर नंदू जोशी म्हणतोय सगळे कोकणचे पोलीस आहेत ते बघतात भूताचे पाय आहेत की माणसाचे पाय आहेत.
आणि तसा तो रस्ताही खूप निर्जन रस्ता आहे, दिवसा देखील तिकडे ट्रॅफिक नसतं.
निर्जन रस्ता, बराचसा रस्ता निर्जन आहे.
हा,
एखाद्या श्वापदाने धरला असता तर आमचं काय चाललं नसतं. देव आमच्या पाठीशी, साईबाबा पाठीशी होते. आम्ही त्याच्यानंतर चालून चालून
मग कुठेतरी कोणत्या क्षणाला भीती वाटली का?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात कुठे काय वाटलं नाही.
अजिबात भीती.
बिंदास होतो दोघे जण. आणि सकाळी आम्ही सहा वाजता आम्ही तिथे अलिबागला आलो. तर
आता तुम्ही वेरूळवरनं पायी निघालात शिर्डीला, दरवर्षी असं तुम्ही पायीच जाता?
हा दरवर्षी पायी जातो, दरवर्षी अगदी पंढरपूरहून पण शिर्डी पायी चाललं, सगळीकडून पायी.
दरवर्षी पायी? हा, पायीच झालेलं आहे. बरं.
पहिले तर आम्ही जायचो ना पन्नाशीच्या पंचावन्नच्या आधी, तर जेवढं आम्ही पाच सहा दिवसाचं वजन पाठीमागे घेऊन चालायचो आणि तेवढं शिर्डीचं पूर्ण अंतर पार केलेलं आहे, दोनशे पंचवीस वगैरे एवढं सामान घेऊन.
हा, बरं, आता तुमचे जवळजवळ सर्वांचे सत्तरीच्या घरामध्ये तुम्ही पोहोचलेले आहात. अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी असं वाटतं का उगीच आपण हे करतोय?
नाही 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 कोणा थकवा येतो, वय परत थकवा येतो.
हा, आणि काही थकवा वगैरे कधी वाटतो, काही शारीरिक प्रॉब्लेम होतो? हा.
आता कोणाला थकवा आला तर गाडीत बसायचं.
तुमच्या या सर्व साई भक्तांच्या साई भक्तीला J N C City News च्या वतीनं, वैयक्तिक माझ्या वतीनं आणि आमच्या दर्शकांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आपण हा राबवत असलेला उपक्रम मला वाटतं आमचे दर्शक जेव्हा बघतील तर तरुणांना देखील कुठेतरी प्रेरणा देणार असेल, किंवा जी आळशी पिढी झाली आपण म्हणतो ही आताची जी मोबाईलमध्ये अडकलेली आहे, या पिढीला कुठेतरी इन्स्पिरेशन यातनं मिळेल आणि यातनं कुणी उत्साह घेतील, ऊर्जा घेतील अशी आपण अपेक्षा बाळगूयात. आणि त्यांच्या सोबत आम्हाला एवढा वेळ घालवता आला या पद्मावती भोजनालयाच्या वतीनं या हॉटेलच्या माध्यमातून दाळबाटीचं खूप छान जेवण त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आपणही जेव्हा इकडे मनमाडला जात असाल किंवा वैजापूरला जाणार असाल तर पद्मावतीची दाळबाटी अवश्य आपण ट्राय करा. चांगली चव आहे, चांगली सेवा आहे आणि रिझनेबल रेटमध्ये इथे जेवण मिळतं. नमस्कार.